नमस्कार, मी अजिंक्य गायकवाड. अ, मी बौळमध्ये आलेलो आहे. बौळमध्ये बगाटे परिवार परिवार येथे पॅरालिसिस बाबांना झालेला होता. तर पॅरालिसिसवरती जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. ते आजींच्या तोंडून आपण ऐकू. आजी, किती वर्ष झाले अ, बुकिंगला त्रास होता?
पाच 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 वर्ष झाले.
पाच वर्ष झाला होता. त्याआधी किती ट्रे ट्रीटमेंट घेतली तुम्ही? बाहेर खूप घेतली.
खूप खूप घेतले, खूप दवाखाना केला.
खर्च पण भरपूर झालेला असेल.
खर्च पण भरपूर झाला.
किती खर्च केला?
मग केला दहा लाखाचा.
दहा लाख. अरे बापरे, दहा लाख रुपये खर्च करून सुद्धा आणि पाच वर्ष पॅरालिसिस असून सुद्धा कसलाच गुण नाहीये.
हा. हा. कसलाच गुण नाही.
तर तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट घेतले? आकाई सोना, तुलसी ड्रॉप, मोरिंगा, स्पेरुलिना, अजून कोणती गार्लिक टॅबलेट, नस्या ऑइल, कुरकुमा आणि गॅनोडर्मा, एवढे प्रोडक्ट घेऊन तुम्हाला अ, किती दिवसात बरं वाटलं?
हा. एक महिन्यात. एक महिन्यात.
एक महिन्यात बरं वाटलं. म्हणजे ते अ, पहिलं उठता बसता येत नव्हतं, आता उठून बसतात ते.
हा हा मस्त आहे.
बाबा उठून बसा, उठा लावा त्यांना, उठा.
उठा.
हे बघा मित्रांनो, एकच महिन्यामध्ये बाबांना पाच वर्षाचा आजार, पॅरालिसिसचा आजार आज उठून बसलेत ते. तर हे प्रोडक्ट लोकांनी यूज करावे का नाही करावे?
करावे.
करावे. या प्रोडक्टमुळं भरपूर लोकांचा पैसा वाचणार आहे, बरोबर?
हा.
हात पण हलतोय ना? बघा मित्रांनो, पाय पण हलवता येतो ना तुम्हाला? हलवा बरं पाय, घ्या इकडे, इकडे पुढे घ्या.
खाली आलं ते.
हा हा, ते पण हलवा. जो पाय हलत नव्हता पाच वर्षापासून, आज तो पाय आपल्या सनेच्या प्रोडक्टमुळं हलतोय. तर लोकांना एवढीच विनंती आहे की सर्वांनी हे प्रोडक्ट यूज करा. आज प्रत्येक घरामध्ये या प्रोडक्टची गरज आहे. धन्यवाद.